नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्याला हे बाबा तीन दिवसांपूर्वी मुंबई पुणे हायवेवरती सापडले होते निराधार अवस्थेमध्ये आणि यांची खूप वाईट अवस्था होती, म्हणून आपण त्याला आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी अक्कलकोटचा आहे आणि मला आमचं तिकडे स्वतःचं घर आहे, माझा मुलगा आहे. तर आज आपण एक प्रयत्न म्हणून या बाबांना त्यांच्या घरी अक्कलकोटला घेऊन चाललेलो आहोत. चला तर मग पाहूयात पुढे काय होतंय. काय मग बाबा, जायचंय ना आपल्याला घरी?
हा हा जायचं.
बाबा भेटतील ना आपल्याला नातेवाईक तुमचे?
हो हो, भेटतील ना.
यांना पत्ता थोडा आठवत नाहीये मंडळी, पण आम्ही एक प्रयत्न करणार आहोत त्यांचं घर शोधण्याचा.
हां हां.
In six hundred meters, slight left onto National Highway sixty-five.
मस्तपैकी कांद्याची झणझणीत भाजी, मोड आलेली मटकी, लोणचं, सगळा डबा भरून घेतला आज आम्ही. गाडी थांबवली रस्त्याच्या कडेला आणि बाबांना आपण छान बसवलंय. बाबा, आवडलं का जेवण? हम्म, सावकाश जेवा.
In six hundred meters, turn left onto Pune Ring Road.
आता आपण पोहोचलो आहोत सोलापूरच्या अक्कलकोट नाक्याजवळ. आता आपण अक्कलकोट इथे पोहोचलेलो आहोत आणि बाबांनी आपल्याला जो पत्ता सांगितलाय तो त्या ठिकाणी आपण आता आलोय. म्हणजे बाबांनी गाडीमधनंच आम्हाला इकडे जा तिकडे जा असं डायरेक्शन दाखवलं आणि आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलोय. पण आता हे सगळे गावकरी आहेत तिथले गावातले आणि त्यांना आम्ही सगळ्यांना विचारलं की बाबा इथे राहतात का, त्यांचे नाते यांना कोणी ओळखतंय का, त्यांचे कोणी नातेवाईक आहेत का? तर इथे बाबा कोणी नातेवाईक तुमचे सापडलेले नाही आहेत.
हा हा.
त्यांचा मुलगा, त्यांचे बायको, त्यांना दोन मुलं आहेत, नाही सापडलेलं कोणी. त्यामुळे आता आम्ही दुसऱ्या वस्तीमध्ये चाललेलो आहोत. हो ना बाबा? आता इथे हे म्हणालेत की मोरे वस्ती म्हणून आहे कोणती तरी, तर तिथे आम्ही बाबांना घेऊन जाऊ आणि अजून एक प्रयत्न करूयात त्यांचे नातेवाईक शोधण्याचा.
बाबांना त्यांच्या बायकोकडे आणि मुलांकडे जायचं होतं म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय मंडळी, कारण हे तीन दिवसापासून आपल्याकडे आहेत आता आणि त्यांची खूप इच्छा आहे त्यांच्या मुलांना भेटण्याची. त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता इथे घेऊन आलोय. तसं पाहिलं तर अक्कलकोट खूप लांब आहे आपल्या पुण्यापासून, पण बाबांना त्यांच्या नातेवाईकांना भेटवणं आम्हाला फार आवश्यक वाटलं. तर आता आम्ही पुन्हा एक प्रयत्न करतो, पाहूया तिथे त्यांचे नातेवाईक सापडतात का. चला बाबा या. तुम्ही ग्रुपवरती टाकलंय ना आता?
ग्रुपवर टाकलं मॅडम.
चालेल चालेल, प्रयत्न करूयात आपण, त्यांच्या मुलांची भेट होऊन जाईल तेवढीच, नाही का?
नाही, ग्रुपवर टाकलंय, आपला नंबर पण आहे. तसं काय हे आलं तर तुम्हाला मी हे करू, फोन करू तुम्हाला.
चालेल चालेल, हो चालेल चालेल, thank you. हां,
नाही, तुम्ही पण एवढा प्रयत्न करायला म्हणतो, तुमचं पण संस्थेचं कार्य मोठंच आहे.
आता तिथून आलो ना, आम्हाला ये वाटलं.
Thanks बर का.
तुमच्या संस्थेचं कार्य मोठं आहे एवढं, तुम्ही तिथून चार पाचशे किलोमीटरवरून आला तुम्ही.
अहो ही तळमळ असते, शोधत असतील ना त्यांचे नातेवाईक, त्याच्यामुळे आम्ही हा प्रयत्न करतोय, बाकी काय नाही.
इथे बघा आता हन्नूर चौक आहे तिथं स्टँड बघा लास्ट होईल.
चालेल चालेल, चला thank you. हां thank you.
धन्यवाद मॅडम.
Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
चला बाबा या.
काय कर Link-
श्री मंदिरावर व देवस्थान कार्यालय संपर्क साधावा. ज्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगी द्यायची असेल त्या स्वामी भक्तांनी श्री मंदिरावर व देवस्थान कार्यालय संपर्क साधावा. दक्षिणा करूया.
स्वामींचे डोळे भरून दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊन आम्ही बाबांच्या नातेवाईकांना पुन्हा शोधायला सुरुवात केली.
इकडे.
कुठं असतात त्यांचे ते?
इथं नगरपालिकेचे यांचे भाऊ कामाला होते.
हां.
पहिलं बगीचात राहत होते. आता त्यांनी सध्याला इकडं नुर्जनवासी तिथं प्लॉट घेऊन इथं राहत आहेत.
हे दोघं आता आमच्या गाडीच्या पुढे चाललेत आणि आता ते बाबांच्या घर घराचा पत्ता सांगतायत आपल्याला. आणि ह्या लोकांनी बाबांना ओळखलंय, तर बघूयात आता आपण काय होतंय पुढे. पण जिथे आम्ही गेलो त्यांनी या बाबांना ओळखलं सुद्धा नाही आणि बाबा त्यांचे कोणी नातेवाईक वगैरे नव्हते.
शेख नुरुद्दीन दर्गा इकडं.
पुन्हा आमचा अपेक्षाभंग झाला. ते बाबांचे नातेवाईक नव्हतेच मुळी. आम्ही अक्कलकोटच्या सगळ्या वस्त्यांना चौकशी केली, पण बाबांना कोणीही ओळखलं नाही. आता रात्रीचे बारा वाजले होते आणि मुसळधार पाऊस चालू झाला होता बाहेर. पहाटेचे साडेपाच वाजले. आम्ही पुण्यात पोचलो. बाबांनी दापोडी म्हणून सांगितलं आणि त्या पत्त्यावरती आम्ही जाऊन पोचलो. बाबा पुढे आणि आम्ही मागे. आम्ही काल बरोबर इथून साधारणपणे बारा साडेबारा वाजता निघालो. बाबांनी आपल्याला चार दिवसांपासून अक्कलकोटला त्यांची बायको आणि मुलगा आहे म्हणून सांगितलं होतं आणि शोध शोध शोधलं तिकडे, प्रत्येक घर घर आम्ही शोधून काढलं, पण आम्हाला त्यांचे नातेवाईक काही सापडले नाही. आपल्या वृद्धाश्रमाचे जे डॉक्टर आहेत, डॉक्टर कुलकर्णी, तर ते अक्कलकोटलाच गेले होते दोन तीन दिवस त्यांच्या मुलीकडे. तर आपण त्यांना असं असं कळवलं की हे बाबा आपल्याकडे आहेत, तर त्यांनीसुद्धा तिकडे खूप शोध घेतला यांचा आणि त्यांनी जेवढी गावं होती तेवढी सगळी गावं पालथी घातलेली आहेत. म्हणजे आम्ही आमच्या परीने खूप प्रयत्न केला यांना अक्कलकोटला जाऊन नातेवाईक शोधण्याचा, पण तिकडे ह्यांचं कोणीही नाही असं यांनी सांगितलं आपल्याला. पण आम्ही अक्कलकोटवरून निघालो त्यावेळेस त्यांनी आम्हाला नंतर शेवटी सांगितलं की दापोडीला माझे नातेवाईक राहतात, त्यांचा मुलगा आणि इतर नातेवाईक त्यांचे दापोडीला आहेत असं सांगितलं. आणि त्यांनी चाळ चाळीत कुठल्या राहतात ते पण सांगितलं. तर मंडळी, आता आपण अक्कलकोटवरून येता येता दापोडी इथे थांबलेलो आहोत आणि त्यांचे नातेवाईक सापडलेले आहेत. हे सगळे त्यांचे नातेवाईक आहेत. हा त्यांचा मुलगा आहे. मंडळी, आपण नेहमी मुलांना दोष देत असतो, पण याच्यामध्ये ही बाजू मुलाची भक्कम आहे मंडळी. नेहमी हा मुलगा त्यांना सांभाळायचा प्रयत्न करत असतो, पण हे बाबा असे बाहेर निघून जात आहेत.
आपण दरवेळेस आपल्याला वाटतं की नातेवाईकच यांना घराबाहेर हाकलतात, तसं काहीही नसतं. कृपा करून मुलांना दोष देऊ नका. या बाबांनी तरी समजून घ्यायला पाहिजे की आपली मुलं आपल्याला सांभाळतायत, आपण कशाला रस्त्यावरती जाऊन लोकांकडे मागून काही खायचं. आणि हे बाबा तसंच सारखं सारखं करतात. त्यामुळे आता आपण या बाबांना त्यांच्या नातेवाईकांच्या हवाली करत आहोत. आम्हाला आनंद होतोय की चला निदान एवढी मेहनत आम्ही रात्रभर केली, काल दिवसभर आणि रात्रभर गाडी चालवून त्यांना इथपर्यंत आपण आणलेलं आहे. तर आता आपण त्यांना त्या मुलाच्या स्वाधीन करूया. तर तुम्हाला तुमचे बाबा आम्ही आता दिलेले आहेत परत. फक्त ह्याच्या पुढे काळजी घ्यावी लागेल की त्यांनी कुठे जायला नको बाहेर, एवढंच आहे. आणि यांनी सुद्धा एका संस्थेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला होता बाबांना, पण बाबा तिथून पण पळून आलेले आहेत मंडळी. आणि बाबांनी आम्हाला जर हे सुरुवातीलाच सांगितलं असतं की मी दापोलीमध्ये राहतो, तर कशाला आम्ही अख्खं अक्कलकोट पालथं घातलं असतं काल. प्रत्येक ग्रुपमध्ये अक्कलकोटच्या बाबांचा आता फोटो फिरतोय. तर सर्वांना एकच विनंती की ह्या बाबांचा जो फोटो तुम्ही viral केला आता यूट्यूबला म्हणा किंवा इतर कुठे, तर तो तुम्ही viral करू नका. बाबा आता सुखरूपपणे त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत. ती पोस्ट आपण यूट्यूबला आता टाकतच आहोत, पण तुम्ही कोणीही त्यांचं नातेवाईक शोधायच्या आता मागे लागू नका. आणि तसे आम्ही पोलिसांना पण हे पत्रता देतच आहोत. आता त्यांच्या मुलांनी सह्या केल्या त्याच्यावरती आणि बाबांना आता ताब्यामध्ये घेतलेलं आहे. बरं का दादा, आता तुम्ही बाबांना व्यवस्थित ठेवा, त्यांची कायमस्वरूपी इथं सोय करा कुठेतरी, की जेणेकरून ते परत बाहेर जायला नको असे. चला तर मग आता आपण पुन्हा आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये निघूया. अशा पद्धतीमध्ये आपल्या किनारा वृद्धाश्रमाची निराधार आजीआजोबांची शोध मोहीम आज इथे पूर्ण झालेली आहे आणि बाबा त्यांच्या घरी सुखरूपपणे पोहोचलेले आहेत. मंडळी.